राधा आणि रुक्मिणी कोण होतं? देवी लक्ष्मीचा अवतार. राधा भगवान श्रीकृष्ण यांची प्रेमिका होती, तर दुसरीकडे त्यांची अर्धांगिनी रुक्मिणी आहे. भगवान श्रीकृष्णांचे या दोघींवरही खूप प्रेम होते. अशा वेळी लोकांच्या मनामध्ये असा विचार येतो की भगवान श्रीकृष्ण विष्णूंचा अवतार होते आणि माता रुक्मिणी देवी लक्ष्मीचा अवतार होती, मग राधा कोण आहे आणि माता राधा कोणाचा अवतार होती? रुक्मिणी आणि राधामध्ये काय अंतर आहे? या दोघींशी संबंधित कोणते रहस्य आहेत जे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही? पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी जाणून घेऊया माता रुक्मिणीविषयी. भागवत पुराण, महाभारत आणि दुसऱ्या सगळ्या हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये माता रुक्मिणीला माता लक्ष्मीचा अवतार म्हटले आहे. महाभारतामध्ये असा उल्लेख आहे की रुक्मिणी विदर्भचा राजा भीष्मांक यांची मुलगी होती. रुक्मिणीचे भगवान श्रीकृष्णांवर प्रेम होते आणि तिला श्रीकृष्णांबरोबर विवाह करायचा होता. पण रुक्मिणीचा सगळ्यात मोठा भाऊ रुक्मी दुष्ट राजा कंसचा मित्र होता, ज्याला श्रीकृष्णांनी मारले होते. त्यामुळे तो या विवाहाच्या विरुद्ध होता. रुक्मीला असे वाटत होते की रुक्मिणीचा विवाह शिशुपाल बरोबर व्हावा. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी माता रुक्मिणीबरोबर विवाह केला. आता ऐकूया राधाविषयी, ज्यांच्याविषयी जाणून घेण्यासाठी त्यांच्या आधीच्या जन्मामध्ये म्हणजेच आपल्याला त्रेतायुगामध्ये जावे लागेल. हे तर तुम्हाला माहीतच असेल की अयोध्येला परत आल्यानंतर भगवान श्रीराम यांनी माता सीतेचा त्याग केला होता. त्यामुळे माता सीतेला खूप वर्ष जंगलामध्ये आश्रमामध्ये राहावे लागले होते. त्यावेळी एकदा भगवान श्रीराम यांनी यज्ञ केला. आता अडचण ही होती की विवाहित असून सुद्धा भगवान श्रीराम हा यज्ञ त्यांच्या पत्नीशिवाय पूर्ण करू शकत नव्हते, कारण माता सीतेचा तर त्यांनी आधीच त्याग केला होता. त्यामुळे हा यज्ञ पूर्ण होणे अशक्य होते. त्यावेळी आचार्य वशिष्ठ जे हा यज्ञ करत होते त्यांच्या सांगण्यावरून सोन्याची माता सीतेची मूर्ती बनवली गेली आणि अशा प्रकारे यज्ञ पूर्ण केला. पण ती सोन्याची सीता भगवान श्रीराम यांना माता सीतेची आठवण करून देऊ लागली. त्यावेळी भगवान श्रीराम यांनी विचार केला की या सोन्याच्या सीतेला शरयू नदीमध्ये विसर्जित केलं जावं. जेव्हा त्या मूर्तीला शरयू नदीमध्ये नेलं जात होतं तेव्हा ती भगवान श्रीरामांना म्हणाली, महाराज, तुम्ही तर माझा पूर्ण त्याग केला आहे. मी 11.5 वर्षांपासून तुमच्या वियोगामध्ये जगत आहे. कमीत कमी या सोन्याच्या मूर्तीच्या रूपामध्ये तरी मला तुमच्याबरोबर राहू द्या.
हे ऐकून भगवान श्रीराम म्हणाले, हे सीते, जेवढ्या वर्षांचा वियोग तू या जन्मात माझ्यासाठी सहन केला आहे तेवढे वर्ष मी पुढच्या जन्मात तुझ्याबरोबर राहील. आणि असं म्हटलं जातं की माता राधा तीच सोन्याची सीता होती, म्हणजेच एक प्रकारे देवी सीतेचा अंश, ज्यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण त्यांच्या प्रेमीच्या रूपामध्ये 11.5 वर्ष राहिले होते. त्यामुळे असं म्हटलं जातं की राधा कोणी दुसरी नाही तर देवी लक्ष्मीचा अंश अवतार आहे. फरक फक्त एवढाच आहे की माता रुक्मिणीला आपण दैहिक लक्ष्मी आणि माता राधेला आत्मिक लक्ष्मी मानतो. कोणाबरोबर झाला भगवान श्री कृष्णांचा विवाह? प्रत्येक जण रुक्मिणीला भगवान श्री कृष्णांची पत्नी आणि माता राधेला श्री कृष्णांची सखी या रूपामध्ये ओळखतात, ज्यांच्याबरोबर भगवान श्री कृष्णांनी विवाह केला नाही. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की माता राधा आणि भगवान श्री कृष्ण यांचा विवाह अनादी वर्षांपासून होत आहे. द्वापार युगामध्ये सुद्धा या दोघांनी विवाह केला होता. याचा संदर्भ आपल्याला गर्गसंहितामध्ये सुद्धा मिळतो, ज्यामध्ये असं म्हटलं आहे की याच मांडीरवटमध्ये ब्रह्मदेवांनी राधेश्याम यांचा विवाह केला होता. पण आजही रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णांच्या पत्नीच्या रूपामध्ये ओळखले जाते. कसा झाला राधा आणि रुक्मिणीचा जन्म? एक रहस्य राधा मातेच्या जन्माचे सुद्धा आहे. प्रत्येकाला हे माहीतच आहे की रुक्मिणी राजा भीष्मांक यांची मुलगी होती आणि त्यांनी एका साधारण मनुष्याप्रमाणे त्यांच्या मातेच्या पोटी जन्म घेतला होता. पण राधा माता भगवान श्रीकृष्ण यांच्याप्रमाणेच अनादी आणि अजन्मी आहे, म्हणजे त्यांचा जन्म मातेच्या गर्भातून झाला नाही. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार श्रीकृष्णांच्या डाव्या अंगातून एक सुंदर कन्या प्रकट झाली. प्रकट होताच तिने भगवान श्रीकृष्णांना फुलं अर्पण केली आणि भगवान श्रीकृष्णांबरोबर बोलत बोलत ती त्यांच्या सिंहासनावर बसली. ती सुंदर कन्या राधा होती, जिला पुढे जाऊन भगवान श्रीकृष्णांच्या प्रेमिकाच्या रूपामध्ये ओळखले जाऊ लागले. श्रीकृष्णांचा विरह. प्रत्येकाला हे माहीतच आहे की राधा आणि कृष्ण यांना विरह सहन करावा लागला, पण रुक्मिणीच्या वियोगाबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. रामचरित मानसच्या बालकांडनुसार एकदा भगवान विष्णूंनी नारदांबरोबर कपट केले. त्यांना त्यांचे रूप देण्याऐवजी भगवान विष्णूंनी नारदांना वानराचे रूप दिले, ज्यामुळे नारद मुनींचे लक्ष्मी मातेच्या स्वयंवरामध्ये हसू झाले आणि त्यांच्या मनातील लक्ष्मी मातेबरोबर विवाह करण्याची इच्छा दबून राहिली. अशा वेळी नारद मुनींनी भगवान विष्णूंना शाप दिला होता की तुम्हालाही पत्नीचा वियोग सहन करावा लागेल आणि तोच हा शाप होता ज्यामुळे राम अवतारामध्ये भगवान श्रीराम यांना माता सीतेचा वियोग आणि भगवान श्रीकृष्ण अवतारामध्ये माता राधेचा वियोग सहन करावा लागला होता. तर दुसरीकडे ऋषी दुर्वासा यांच्या शापामुळे भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणीला 12 वर्ष लांब राहावे लागले होते. या पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी ऋषी दुर्वासांना त्यांच्या महलामध्ये येण्याचे निमंत्रण दिले. पण ऋषी दुर्वासा म्हणाले, ते तेव्हाच त्यांच्याबरोबर येतील जेव्हा त्यांच्यासाठी वेगळा रथ आणला जाईल. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी रथाच्या दोन्ही घोड्यांना काढून टाकले आणि रुक्मिणीबरोबर मिळून स्वतः रथ ओढू लागले. रस्त्यामध्ये जेव्हा माता रुक्मिणीला तहान लागली तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जमिनीतून पाणी काढले, जे पिऊन दोघांनी त्यांची तहान भागवली. पण भगवान श्रीकृष्णांनी ऋषी दुर्वासांना पाणी पिण्याचे विचारले नाही. भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या या वागण्यामुळे ऋषी दुर्वासांना राग आला. त्यामुळे ऋषी दुर्वासांनी भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी मातेला 12 वर्ष वेगळे राहण्याचा शाप दिला. तर हे होते माता रुक्मिणी आणि माता राधा यांच्यासंबंधी रहस्य, जे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.